महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या संकल्पनेतून नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांना लाभ देता यावा यासाठी शहादा तालुक्यातील प्रकाशा आणि जयनगर येथे आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या नोंदणी शिबिरात शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहून वृद्ध नागरिकांनी नोंदणी केली. जवळपास दोन हजाराहून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी या नोंदणीचा लाभ घेतला. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे लाभ देण्यासाठी हे नोंदणी व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या शिबिरात प्रकाशा लगतच्या आणि जयनगर लगतच्या गावांमध्ये शेकडोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी गर्दी केली. नंदुरबार जिल्हा परिषद बांधकाम सभापती हेमलता शितोळी, भाजपा तालुका अध्यक्ष जे एन पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रामचंद्रभाई पाटील, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, के डी नाईक, धनराज आप्पा, विजय पाटील, ईश्वर माळी, रामराव बोरसे, शशिकांत शितोळे यांच्यासह स्थानिक सर्व गावांचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाला चव्हाण, कायद्याचं बोला, न्यूज शहादा.
मी राजकारणात आल्यापासून ज्या शासनाच्या योजना आहे त्या ज्या माणसाला गरज आहे, जो माणूस पात्र आहे त्याला शंभर टक्के मिळालं पाहिजे अशी माझी अपेक्षा असते. आणि म्हणून ज्या योजना आल्या त्याचा लाभ द्यायचा या हिशोबानं आम्ही ठरवलं आपला कॅम्प घ्यायचा. बाकीचे म्हणायचे आम्ही फॉर्म भरून घेतो, पण बाकीचे फॉर्म भरतात, बाकीचे नाही भरत, काही चुकीचे भरले जातात. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपल्याला या ठिकाणी कॅम्प घ्यायचे. आम्ही नंदुरबारला कॅम्प घेतले, त्याच्यानंतर आज सकाळी प्रकाशाला सुरू आहे, आज इथे आहे. तुमच्या सर्वांचे फॉर्म भरून घेऊ. इथे डॉक्टर असतील, डॉक्टरही तपासणी करून तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं आहे किंवा काही त्रास आहे ते बघतील. तीर्थक्षेत्राला जाणाऱ्यांचं पण आरोग्य चांगलं असलं पाहिजे, जाताना कुठे गेल्यानंतर त्रास होऊ नये. या सर्व गोष्टी बघून या ठिकाणी तुमचं जाण्याचे मोकळं पण होईल. आणि ज्यांचं पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे आणि ज्यांना तीर्थदर्शनाला जायचं आहे त्यांच्याबरोबर एक माणूस बरोबर तुमची काळजी घेण्यासाठी घेऊन जायची तरतूद पण आहे. त्याचाच खर्च सर्व सरकार करणार आहे. म्हणजे आपल्याला इथून जिथे दर्शनाला जायचं आहे तिथे जात असताना सरकार सर्व तुमचं राहायचं, खायचं, प्यायचं सर्व इथून घेऊन जाऊन वापस येईपर्यंत सर्व सरकार खर्च करणार आहे. आणि अशा पद्धतीनं या दोन योजनाचा लाभ आपण चांगल्या रीतीने घ्यावा अशी अपेक्षा माझी आहे, माझ्या शासनाची पण आहे.
आता या ठिकाणी आपण बघितलं असेल, सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, त्याचे पैसे मिळाले. आणि तुम्हाला हे लाडकी बहीण योजना आहे, या योजनेला मंजुरी त्या त्या भागाचे आमदार आहेत.